म्हातारपणी खाण्याचे दिवस आले, आनंदात राहण्याचे दिवस आले, आनंदात जगण्याचे दिवस आले. लेकरा बाळांसाठी आयुष्यभर काबाड कष्ट केलेत, लेकरा बाळांसाठी हाडाचं काळं रक्ताचं पाणी करून झिजत आलेत. फाटलेला बनेल असेल तर तोच 2-2 महिने वापरलाय, फाटलेली चप्पल वर्ष वर्षभर वापरली आहे. आईनं एका साडीला ठिगळं देऊन साड्या वापरल्यात. पहिल्या काळात माहिती आहे, नवीन लुगडं 4-5 जणी जावा असेल तर एकच राहायचं, जिला गावाला जायचं तिनेच ते लुगडं घालायचं, तिनेच ती नाटी घालायची. वस्त्र तेवढे नव्हते, खाण्यासाठी अन्न तेवढं नव्हतं, पण किंमत होती. माणसाची तब्येती चांगल्या होत्या. पीक जास्त निघत नव्हतं, थोडंच पीक निघायचं, पण त्या पिकानं माणूस कधी आजारी पडत नव्हता, त्या धान्यानं कधी आजारी पडत नव्हता. आता आई वडिलांनी जिवंत आहे तोपर्यंत लेकरा बाळांसाठी प्रॉपर्टी किती कमवून ठेवा, म्हातारपण यावं. अहो नोकरीला मुलं आहेत, एक एक आई वडिलाचे 3-3 मुलं नोकरीला आहेत, कोणाला 1.5 लाख पगार, कोणाला 1 लाख पगार, पण तरी सुद्धा शेवटी जीव निघून जातानाच्या वेळेला एकही मुलगा त्यांच्याजवळ नाहीये. आपण जर विचार केला, आई वडिलाचं म्हातारपण सुखात जातं पहा, पण नातवंड अंग खांद्यावर खेळतात. पहिल्या काळातला विचार केला ना, नातवाचा सगळ्यात जवळचा आवडता व्यक्ती कोण असेल आणि आवडती व्यक्ती कोण असेल तर ती आजी आजोबा राहायचे. आईपेक्षा आणि बापापेक्षा जास्त मुलं आजी आजोबाकडे खेळायचे. पण आता ती पद्धत नाही राहिली. आता मुलाला फक्त मोबाईल दिला जातो. मोबाईल घेतला की मुलाला आजी नाही, आजोबा नाही, वडील नाही, आई नाही, कोणी लागत नाही, फक्त मोबाईल आणि तो मुलगा. पहिल्या काळात मुलं त्यामुळे वाईट मार्गाला जात नव्हते. आजी आजोबा स्वतःच्या आयुष्यातले अनुभव सांगायचे, बाळा हे असं केलं तर असं होतं बरं का, असं करायचं नाही, आम्ही अनुभव घेतलाय, आमच्या काळात असं जगावं लागायचं, असं काम करावं लागायचं. ज्या लेकराला प्रपंच त्याच्या अंगावरती नाही, संसार त्या अंगावरती नाही, ते लेकरू योग्य वेळेत आजी आजोबाच्या विचारांनी संस्कारी व्हायचं. आणि म्हातारपणी कधी आई वडिलाला घराच्या बाहेर काढत नव्हतं, कधी वृद्धाश्रम दाखवत नव्हतं. शोकांतिक वाटते पाच शिकलेले आई वडिलांचे, शिकलेल्या लेकरांचे आई वडील वृद्धाश्रमात आहेत. 1.5-1.5 लाख रुपये पगार आहे. अहो 3-3 मजली बिल्डिंग बांधा, पण म्हातारे आई बापाला सांभाळणं होत नसेल तर त्या बंगल्याला सुद्धा काडी लागली, उपयोग नाही बंगल्याचा सुद्धा. 50-50 एकर शेती आहे, 1.5 लाख रुपये पगार आहे. जोपर्यंत दारात आपला म्हातारा बाप आणि म्हातारी आई आहे ना, तोपर्यंत वाईट नजर करून कोणाची पाहण्याची हिंमत होत नाही घराकडं. पण ज्या दिवशी ते आई वडील घराच्या समोरून निघून जातील त्या दिवशी त्या घराचं घर पण राहत नाही, त्या घरामध्ये बसावं वाटत नाही, आनंद वाटत नाही त्या घरात. ज्यांना आई वडील नाही त्यांना किंमत कळते. जगात किती चांगलं कर्म करा, किती चांगलं माणसानं जीवन जगा, पण भरभरून कौतुक जेवढं आई वडिलांनी करावं तेवढं कौतुक आपलं कोणीच करू शकत नाही.
आज कदाचित लोकांना वाटत असेल, ताई 40-50 वर्षाचं झालं, 30 लाखाची 50 लाखाची फोर व्हीलर घेतली मी, त्या गाडीमध्ये बसून आणण्यासाठी, तो आनंद व्यक्त करण्यासाठी तुमचे आई वडील नसतील ना, किती नाही 1 कोटीची गाडी घेतली तरी सुद्धा आनंद नाही वाटणार तुम्हाला. ज्या आईवडिलांनी काबाड कष्ट आपल्यासाठी केलेत ना, त्यांचे ऋण माणसानं कधी विसरले नाही पाहिजेत, त्यांचे उपकार कधी माणसानं विसरले नाही पाहिजेत. आणि जगात सगळ्यात मोठा श्राप जर कोणाचा लागत असेल तर तो आई वडिलांचा आहे. निस्वार्थ मनानं प्रेम आपल्यावरती करतायत. एका मुलानं ठरवलं, पहा आई निघून गेलेली होती, बाप घरात आहे, लग्न झालं, एकुलता एक मुलगा आहे. बापानं मुलगा 6-7 वर्षाचा असल्यापासून स्वतःच्या हातानं स्वयंपाक करून भाकरी करून मुलाला खाऊ घातल्यात. मुलाला शिकवलं 10वी 11वी 12वी, लोकांचं सालानं महिन्यानं रोजानं काम करायचा. शेती नव्हती, अहो पत्नी नव्हती, दुःख विसरून गेला बाप आणि मुलाकडे पाहून जीवन जगायचा. मुलगा नोकरीला लागला, 1 लाख रुपये पगार आहे त्याला, त्याचं लग्न लावून दिलं. गावातल्या एका श्रीमंत माणसाची मुलगी म्हणून घरात सून म्हणून त्यांना आणली आहे. आणि लग्न लावून दिल्याच्या नंतर ज्या वेळेला काही कालांतरानं तोच बाप म्हातारा झाला, कधी खोकला येऊ लागला, कधी त्याला मळमळ होऊ लागली, कधी त्याच्यामध्ये छातीमध्ये कफ साचायचा, कधी कुठेतरी थुकायचा. पण म्हाताऱ्या बाप रात्रभर खोकला यायचा म्हणून एक दिवस सुनबाई म्हटली, स्वामी मालकाला म्हणे, एक तर तुमचे वडील घरात राहतील किंवा मी घरात राहील. आता पहा, एकीकडे आड आणि एकीकडे विहीर, आयुष्यभर संसार तिच्यासोबत करायचा आहे. ती पत्नी सांगती वडील राहतील किंवा मी राहील, करावं काय? बापाकडे आला रात्रीच्या वेळेला, मध्यरात्री 11-12 वाजेपर्यंत झोप नाही लागणार त्या पोराला. पत्नी झोपी गेली आणि रात्री 12-1 वाजता मध्यरात्री बापाच्या खोलीत आला आणि बापाच्या गळ्यात पडून ढसा ढसा मुलगा रडायला लागला. बापाला सांगतोय, बाबा 6 वर्षाचा 7 वर्षाचा असल्यापासून आई निघून गेली तर सांभाळ तुम्ही केलाय, आईची जाणीव नाही होऊ दिली कधी मला, आईची जाणीव होऊ दिली नाही. रात्रंदिवस लोकांचे रोजानं सालानं काम केलंय तुम्ही, पण एवढे कष्ट करून सुद्धा आज पत्नी सांगतेय तुमचे वडील राहतील किंवा मी घरात राहील. बाबा तुम्ही जर निघून गेले तर मी जीवन नाही जगू शकत, आणि पत्नी जर निघून गेली तर माझा संसार उद्ध्वस्त होईल. बापानं मुलाला स्वतः बिलगून घेतलं, त्याला घट्ट मिठी मारली आणि बापाला तो मुलगा सांगतोय, बाबा मी सांगतो ते करा. आपल्याच गावाच्या बाहेर 15-20 किलोमीटर अंतरावरती एक वृद्धाश्रम आहे, त्या आश्रमात तुम्हाला टाकतो, 2-3 दिवसाला मी भेटायला येत जाईल, तुम्हाला रोज घरून मी डबा घेऊन तुम्हाला आणून देत जाईल, फक्त तुम्ही तिथे राहा. ज्या बापानं ज्या मुलासाठी साला महिन्यानं काम केलं त्या बापाला काय वाटत असेल याचा विचार नाही केला त्या पोरानं.
ज्या वेळेला वृद्धाश्रमात टाकण्यासाठी बापाला खांद्यावर घेतलं तो मुलगा निघाला, 10-15 किलोमीटर आला, 1 किलोमीटर अंतरावरती वृद्धाश्रम राहिलेला मैलाचा दगड होता. त्या दगडाजवळ बापानं सांगितलं, लेका अरे जरा 10-5 मिनिट या दगडावरती बसू दे. दगडावरती बाप बसला, रुमाल घेतला आणि रुमालामध्ये मुंडकं खुपसून ढसा ढसा ओक्सा बोक्षी रडू लागलाय बाप. बाप रडताना पाहिलं, मुलगा रडतोय. बाबा तुम्हाला वाटतं का मी भेटायला येणार नाही? तुम्हाला वाटतं का मी तुम्हाला परत कधी सांभाळणार, तुम्हाला विचारायला येणार नाही? तुमची काळजी मी घेईल, तुम्हाला 8 दिवसाला भेटायला येईल, पण रडू काय नका. बापानं उत्तर दिलंय, लेका अरे तू वृद्धाश्रमात टाकतो याचं दुःख नाही वाटत मला, तू कधीच मला भेटायला येणार नाही याचंही दुःख वाटत नाही मला. तू मला जेवायला आणून देशील की नाही, पैसे देशील की नाही याचंही दुःख वाटत नाही रे. एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय की आज ज्या वृद्धाश्रमात मला टाकण्यासाठी तू चाललायस ना, आणि ज्या मैलाच्या दगडावरती मी बसलोय ना, काही काळ असा होता माझ्या बापाला सुद्धा मी याच वृद्धाश्रमात घेऊन चाललो होतो आणि माझ्या बापानं सुद्धा याच दगडावरती बसून असाच ढसा ढसा रडत होता. त्यावेळेला सुद्धा मी तुझ्यासारखे प्रश्न विचारायचे रे. तेव्हा माझ्या बापाचं अंतकरण, तेव्हा त्यांचं मन माझ्या लक्षात नाही आलं. पण आज कळत आहे माझ्या बापाला किती वेदना झाल्या असतील, किती त्रास झाला असेल. तो त्रास माझ्या आयुष्यात घडतोय एवढी काही मोठी गोष्ट नाही, पण हा त्रास मी माझ्या बापाला दिला याचं दुःख वाटतंय. मुलाच्या लक्षात आलं, डोक्यात प्रकाश पडला. एका क्षणात बापाला खांद्यावरती घेतलं आणि तिथून घरापर्यंत निघून आला. बायकोला सांगितलं, तुला राहायचं असेल तर राहा, नाहीतर निघून गेली तरी चालेल, पण बापाला कधी घराच्या बाहेर काढणार नाही. मालकाने कधी माणसाने हाच निर्णय घेतला पाहिजे. पत्नी आपल्याला कधी पण हातात घेण्याचा प्रयत्न करते, पण आई वडिलांचा तिरस्कार करून आई वडिलाला बाहेर काढून द्या असं म्हणणारी पत्नी ही कधीच आयुष्यभर तुमच्यासोबत राहू शकत नाही. ती कधीच तुम्हाला सुख दुःखामध्ये सहभागी तुमच्या होऊ शकत नाही, कधीच तुम्हाला सुख दुःखात साथ ती देऊ शकत नाही. जी पत्नी पतीच्या सुखामध्ये पतीच्या दुःखामध्ये सासू सासऱ्याचा सांभाळ सुद्धा स्वतःचे मायबाप असल्यासारखं करते ना, तीच खरी धर्मपत्नी आहे, तीच खरी संस्कारी बाई आहे. संस्कारी बाईचे लक्षणं ते आहेत. घरातल्या पूर्ण परिवाराला व्यवस्थित सांभाळणं, सगळ्याला सोबत घेऊन चालणं, स्वतःच्या पद्धतीने वागणाऱ्या महिला आज भरपूर आहेत. लग्न झालं की बाईला वाटतं मला सासूबाईनं बोललं नाही पाहिजे, मला सासऱ्यानं सांगितलं नाही पाहिजे. शेवटी अनुभव घेतलाय त्यांनी. सासू सासऱ्याला सुद्धा अनुभव आहे आणि काही सासवाला सुद्धा वाटतं सून आली म्हणजे आमची सून आहे, लेक म्हणून सांभाळत नाहीत. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची सगळ्यांनी, सासवांनी, ज्या सासूबाईला वाटतं मी माझ्या सूनबाईला त्रास दिला पाहिजे, मी तिला सासरवास केला पाहिजे. तुमची सुद्धा मुलगी कोणाच्या तरी घरी जाऊन ती सुद्धा कोणाच्या तरी सूनच आहे, हे आपण कधी विसरायचं नाही. तुम्ही दुसऱ्याच्या मुलीला स्वतःच्या मुलीसारखं सांभाळलं तर तुमच्या मुलीला लोक सुद्धा स्वतःच्या मुलीसारखं सांभाळतील. आपण केलं तर लोक वागत असतं. कारण आपण म्हणतो ना, आपण जर आरे म्हणलो तर लोक कारे म्हणतात, पण आपण जर आहो म्हटलं तर लोक आपल्याला काहोच म्हणणार आहेत. बोलण्याची भाषा, बोलण्याची पद्धत सगळी आपल्याकडंच आहे. मग प्रपंचामध्ये विचार करतो आपण की परमार्थाचा विचार करतो?